हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? शुभ सकाळ सर्वांना. तर आज सकाळ सकाळी आता वाजले आहे सकाळचे आठ.
कुठे
तर हे बघा आठ सात वाजून अठ्ठावन्न मिनटं. तर अजून आठ पण नाहीत वाजले, तर दोन मिनटं बाकी अजून. तर माझी सकाळी सकाळी मस्त अशी माऊलीच्या आवडीची नाश्त्यासाठी इडली बनवायचं आले, इडली चटणी सांबर. आणि माऊली बाळाच्या आवडीची आहे ना. आणि इकडं माऊली बाळाची आंघोळ पण झाली, तयार झालाय माऊली बाळ. इकडे बघ ना माऊली, माऊली इकडे बघ ना.
भाई साहब
बघा तेल लावायचं चाललंय, आंघोळ झाली आता. हाय कर ना,
तर मम्मी लाव लय आले.
जास्त तेल आलं का? बरं थांबा.
तारीख गरम गरम इडली खाणार.
हा गरम गरम माऊली बाळाच्या आवडीची गरम गरम इडली. आंघोळ झाली, माऊली बाळ आता तयार व्हायला लागलाय हाय ना.
आणि आता ही
हा दीदीची आंघोळ चालली आता.
नाही चाल.
देवपूजा वगैरे झालेली आत्ताच. चला आपण बघूया इकडं माझं काय काय चाललंय बनवायचं. माऊली बाळाची जरा जास्तच मस्ती चालली. तर इकडं बघा अशा प्रकारे माझी चटणी झालेली आहे बनवून. इकडं बघूया, आणि खूप छान असं गरम गरम इकडे सांबर झाले बनवा बनवून. इकडं चालले आता इडली बनवायचं. तर तिकडं माऊली बाळ पण तयार होतो इडली खाण्यासाठी. तर खूपच आवडीची माऊली बाळाची इडली आहे. तर हे बघा, तर आज मी तिखट कमी वापरले कारण माऊली बाळ तिखट खात नाही. तर चला मग इडली पण बघूया झाली का तयार. तर वा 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 खूप छान असं आपली इडली तयार झाली बघा, मस्त असं एकदम आणि एकदम टम्म फुगलेली, मऊ मऊ एकदम मऊ लुसलुशीत. तर चला मग माऊली बाळाचं बघूया झाले का. थोडंसं बाहेरचं वातावरण बघूया. खूप छान असं सकाळी सकाळी मस्त कवळं कवळं ऊन पडलेले. तर यांचं चाललंय गाडीची पूजा करायचं. तर हे बघा खूप छान असं ऊन पडलेलं आहे सकाळी सकाळी. माऊली बाळाचं सगळं आवरलं, तयार झाला माऊली बाळ इडली खाण्यासाठी आहे ना बाळा?
हा, गुड मॉर्निंग सगळ्यांना,
हा सगळ्यांना गुड मॉर्निंग.
शुभ सकाळ.
<laughs> आता गुड मॉर्निंग झालंय की. आपली इडली तयार झाली आणि माऊली बाळा टेस्ट करते. बाळा कशी झाली इडली?
छान.
छान झाली का? आणि बरंच माऊलीच्या आवडीची इडली बरं का. तर माऊली बाळाने टेस्ट करायचं चाललंय. तर एकदम मऊ लुसलुशीत इडल्या झाल्यात आपल्या, खूप छान असं इडली झाली. तर माऊली बाळाच्या आवडीची आहे. तर इकडं पण मी तयार करून ठेवलेली.
चला मग आजच्या व्हिडिओमध्ये इथं स्टॉप करूया. परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.
Bye bye.